Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
विठ्ठलाच्या पंढरी नगरीत गुन्हेगारांचे पेव. शहर तालुक्यात अवैध धंद्याला पोलिसांचा वरदहस्त. पंढरपुरात पोलिसांमुळेच वाढते गुन्हेगारी, पोलीस जबाबदार. जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालण्याची गरज, तालुक्यातील जनतेची हाक. पंढरपूर विशेष. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र व श्री विठ्ठलाची नगरी असल्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दररोज भाविक पंढरी नगरीत दर्शनासाठी दाखल होत असतात. तीच श्री विठ्ठलाची पंढरी नगरी सध्या गुन्हेगार हळूहळू डोकेवर काढत पंढरपूर शहरामध्ये मागील काही 2 वर्षापासून पंढरपूर शहर व तालुक्यात गुन्हेगारांचे पेव कुठले आहे असे म्हणण्यास हरकत नाही. कारण मागील 2023 ते 24 या वर्षांमध्ये संत पेठेतील 7 वर्षाचा कृष्ण धोत्रे हा बालक कोणत्या गुन्हेगाराचा शिकार ठरला या बाबतीत अद्यापपर्यंत पंढरपूर पोलिसांना तपास लागलेला नाही. ही एक पोलीस खात्याचे फार मोठे अपयश आहे. कृष्णा धोत्रे या बालकाचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत त्याच भागातील स्वच्छालयामध्ये सापडला. त्यानंतर अनेक वेळा पंढरपूर शहरातील तहसील कार्यालयावर न्याय मिळवण्यासाठी त्याच्या आईवडिलांनी टाहो फोडून वडर समाजाने शहरातून भव्य मोर्चा काढला, परंतु त्याही घटनेला अद्यापपर्यंत पूर्णविराम मिळाला आहे. त्यानंतर एका नगरसेवकाचा इतर तालुक्याच्या ठिकाणी खून झाला, त्याचाही ठोस तपास लागला नाही. त्यानंतर पंढरपूर शहरात अनेक छोट्या मोठ्या घटना घडल्या, परंतु गेल्या महिन्यात मात्र चंद्रभागेच्या नदीचळे पानवट्याला 19 वर्षाचा तरुण बुडून मृत्यू झाल्याने संशयात दोघांवरती गुन्हा दाखल झाला, पण त्याचे पुढे काय हे तालुका पोलिसांनाच माहिती. त्यानंतर पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली समोरील लखन जगताप व त्याच्या आईचा असा दुहेरी खून झाला. त्यालाही आज जवळजवळ एक महिना उलटला तरी पोलिसांना आरोपी शोधण्यामध्ये अपयश आले आहे. त्यामुळे आताच शहर व तालुक्यातील नागरिकांच्या मनात मात्र संशयाची सुई निर्माण झाली आहे. असे असतानाच पंढरपूर शहरात काही तरुण गावठी पिस्तूलसह पोलिसांना हाती लागले, परंतु त्यांच्यावरही मोठी कारवाई न झाल्याने तेही उघड माथ्याने पुन्हा शहरात फिरू लागले. शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी या घटनेत मागील भांडणाचा राग धरून चौघांनी एका युवकावर भर दिवसा पंढरपूर शहरातील गजानन महाराज सुलतान मंदिरासमोर रस्त्यावर धारदार हत्याराने वार केले आणि या घटनेमध्ये पंढरपूर शहरात 3 पोलीस ठाण्यात आवाहन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पंढरपूर शहरात या घटना घडणे म्हणजे याला पोलीसच जबाबदार म्हणावे लागतील, कारण पंढरपूर तालुक्यात व शहरामध्ये सध्या जुगार, दारू, मटका अशा अवैध धंद्यांना पोलिसांचं वरदहस्त असल्यामुळेच मोठ्या प्रमाणात हे अवैध धंदे सुरू आहेत. त्याचबरोबर चंद्रभागा नदीपात्रातील वाळू उपसाही नेहमीच मोठ्या प्रमाणात सुरू असतो. या सर्व धंद्याकडे चिरमिरी देऊन पोलिसांचे दुर्लक्ष असल्यामुळे पंढरपूर शहर व तालुक्यात गुन्हेगारी युवकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. जर काही अवैध धंदे करणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या तरच ही गुन्हेगारी कमी होणार आहे, अन्यथा यापुढेही गुन्हेगारीचे असेच पेव तयार होणार आहे. मग अशा गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यास पोलीस कमी पडत असल्यामुळे एका बाजूने पंढरपूर शहर व तालुक्यात अवैध धंदे करण्यास वाव दिल्यामुळे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वाढीस पोलीसच जबाबदार म्हणणे वावगे ठरणार नाही. त्यामुळे पंढरपूर शहर व तालुक्याकडे अशा अवैध वाळू उपसा व अवैध धंद्याकडे सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलिसांनी जातीने लक्ष घालून वाढत्या गुन्हेगारीला मोडीत काढले पाहिजे, असे शहर व तालुक्यातील तमाम नागरिकातून बोलले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.